जे सरकारी पक्षातील वकील साहेब आहेत, निकम साहेब, त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि मी देखील आता त्याच्यावर चर्चा एक पाच मिनिटाची करणार आहे त्यांच्यासोबत. बाकी ज्या काही गोष्टी न्यायालयीन आहेत त्या निकम साहेबांनी सांगितलेल्या आहेत, म्हणून मी त्यांच्यानंतर बोलणं हे उचित नाही, म्हणून त्यांनी जे स्पष्टीकरण दिले तेच आहे.
मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आतमध्ये जेलमध्ये असलेल्या आरोपींची बाहेर घोषणाबाजी केली जाते आणि लक्ष्मण हाके यांच्या स्वागतासाठी आलेले लोक तशा पद्धतीची घोषणाबाजी करतात.
एकीकडं लोकप्रतिनिधींकडून खोट्या वल्गना केल्या जातात की सामाजिक सलोखा बिघडला आहे, काही समाजातील प्रश्न निर्माण करतात, परंतु आरोपीचं समर्थन करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत, जसे की मी याच्या अगोदर सांगितलेलं आहे, इथं अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी इथं हेरिंगच्या दरम्यान येतात, हेरिंगसाठी थांबतात, आरोपीचा समर्थन करतात, याच्यावर कुठलीही दखल घेऊन कारवाई झाली नाही. मी वेळोवेळी त्याचा म्हणजे फॉलोअप घेतोय, त्याचा पाठपुरावा करतोय आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून मांजरसुंब्याला जे कोणी ज्याची कुणाची सभा असेल किंवा काय आपल्याला नाव घेण्याशी किंवा त्या गोष्टीशी काही संबंध नाही आपला, परंतु तिथं ज्या आरोपीच्या घोषणा दिल्या गेल्या त्याच्यावर कुठलीच कारवाई प्रशासनानं केली नाही किंवा प्रशासनानं नाही करू द्या. ज्याच्या समर्थनार्थ ज्या आरोपीच्या ज्या घोषणा दिल्या गेल्या, ज्या वल्गना केल्या जातात की सामाजिक सलोखा बिघडलाय, त्या व्यक्तीनं देखील त्याच्यावर कुठेही स्टेटमेंट दिलं नाही किंवा त्याच्यावर कुठेही सांगितलं नाही की हे चुकीचं आहे. म्हणजे एकीकडून फक्त दिखावा करायचा आणि एकीकडून आरोपीचं समर्थन करायचं, हे न झाकणारी गोष्ट आहे, हे सर्वांना कळलंय. परंतु न्यायालयावर आमचा विश्वास आहे, S I T C I डीवर विश्वास आहे आणि या जे माझ्या भावाच्या खुनातील जे गंभीर स्वरूपाचा यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना नक्की शिक्षा होणार आणि आम्ही त्या त्याच्याबद्दल आम्ही आशावादी आहोत.
मात्र कुठेतरी आरोपीच्या समर्थनार्थ या अगोदर मोर्चे काढले गेले, त्यानंतर आता आरोपीच्या समर्थनासाठी घोषणाबाजी देखील दिली गेली. कुठेतरी जे पीडित आहेत, कुठेतरी जे फिर्यादी आहेत त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न आहे का आणि पुन्हा एकदा आणखी तशाच पद्धतीचं जे त्यांची लोकप्रियता आहे किंवा हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो?
शंभर टक्के नाही, आतापर्यंत लोकप्रियतेचाच विषय आहे हा. त्यांना चुकीची कामं केलेल्या आरोपींची लोकप्रियता कमी नाही होऊ द्यायची म्हणून त्यांनी हे प्रकरण म्हणजे हे प्रकार चालू केलेले आहेत आणि असे कित्येक प्रकार झाकलेले आहेत पहिले आणि त्याच्यावर आरोपीवर एवढा विश्वास आहे कारण तो एवढे चुकीचे कामं करतो हे सगळ्यांनी बघितलेलं आहे.
हा,
आणि तसाच एक प्रकार आहे की कुठे कुठेतरी कुटुंबाला भयभीत करायचं आणि आरोपीचं समर्थन करायचं, तर ते काही नवं नाही. ते आरोपी अटक झाल्यापासून मोर्चे ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत.
मात्र हे हे प्रकरण सुरू असताना महादेव मुंडे हत्या प्रकरण देखील समोर आलं होतं. त्या प्रकरणात एस I T गठीत झाली, मात्र त्यातला जो तपासाचा जो विषय आहे तो अद्यापर्यंत पुढेही आलेला नाही. नेमकी काय तशा पद्धतीची मागणी असेल? आता एकंदरीत हे दोनही प्रकरण आहेत, मात्र त्या ज्या पद्धतीने अन्याय झाला तो देखील अन्याय आहे.
नाही, आता त्याच्यात जे कुटुंब आहे, ज्ञानेश्वरीताई आहेत, त्यांचे बंधू आहेत, त्याबद्दल ते प्रसारमाध्यमांना ह्याच्यात सविस्तर माहिती देतील. परंतु आपण त्याविषयी, त्या तपासाविषयी बोलणं किंवा त्या अधिकाऱ्यांना भेटणं हे आपलं काही झालेलं नाही किंवा आपण आपल्या ह्या केसमध्ये ही केस खूप मोठी आहे, ती पण ती केस खूप मोठी.